मुंबईतल्या बॅलार्ड पियर परिसरात एका इमारतीला भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. विशेष बाब म्हणजे याच इमारतीत ईडीचं कार्यालय आहे. मध्यरात्री अचानक ही आग लागली. अग्निशमन दलानं घटनास्थळी तात्काळ धाव घेत ही आग विझवण्याचा प्रयत्न केला, पण बराच काळ ही आग धुमसत असल्याची माहिती समोर आली आहे. नेमकं काय घडलंय पाहूया या व्हिडिओतून. दक्षिण मुंबईच्या फोर्ट परिसरात बॅलार्ड पियर इस्टेटमधली कैसर ए हिंद ही इमारत चार मजली असलेल्या या इमारतीच्या तळमजल्यावर ईडी म्हणजे अंमलबजावणी संचालनालयाचं कार्यालय आहे. त्यामुळे या इमारतीच्या आगीचं गांभीर्य वाढलंय. ईडीचं मुंबईतलं कार्यालय असलेल्या कैसर ए हिंद या इमारतीच्या सर्वात वरच्या मजल्यावरच्या घराला ही आग लागली. मध्यरात्री अडीचच्या सुमारास ही भीषण आग लागली. या आगीत वरचं अख्खं घर भस्मसात झालंय. मुंबई अग्निशमन दलाकडून ही आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले गेले. आगीची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. लेवल दोनची ही आग असल्याची माहिती समोर आली आहे. यात कोणतीही जीवितहानी झाली नाही असं मुंबई अग्निशमन दलानं सांगितलंय. याबाबतची अधिक माहिती अशी की कैसर ए हिंद ही चार मजल्याची इमारत आहे. या इमारतीत ग्राउंड फ्लोअरवर ईडीचं कार्यालय आहे. वरच्या मजल्यावर लागलेली आग अग्निशमन दलाच्या प्रयत्नांमुळे तासाभरानंतर नियंत्रणात आणली गेली. त्यामुळे केवळ चौथ्या मजल्यावरच पसरलेली आग अग्निशमन दलानं तात्काळ विझवली. यात चौथ्या मजल्याचं नुकसान झालं असलं तरी खाली असलेली घरं, ईडीच्या कार्यालयाला कोणताही धोका निर्माण झाला नाही. इमारतीतील रहिवाशांना बाहेर काढून इमारत रिकामी करण्यात आली आहे. आग विझवण्यासाठी आठ अग्निशमन इंजिन, सहा जम्बो टँकर, एक एरियल वॉटर टॉवर टेंडर आणि इतर अनेक उपकरणं वापरण्यात आली. घटनास्थळी एक रुग्णवाहिकाही तैनात करण्यात आली. या आगीचं कारण अद्याप समजू शकलं नाही असं अग्निशमन दलाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलंय. दरम्यान ईडीच्या या कार्यालयात तपास सुरू असलेल्या अनेक महत्त्वाच्या घटनांशी संबंधित कागदपत्र आणि फाईल्स आहेत. गेल्या एका वर्षात ईडीच्या या कार्यालयातून कोणकोणत्या प्रकरणांचा तपास केला गेला त्यावर एक नजर टाकूया. Vindhyavasini group of companies bank घोटाळा, Mahadev online betting app money laundering case, Sahara group money laundering, Eros international media fund diversion case, Sai group housing फसवणूक प्रकरण, ललित टेकचंदानी फसवणूक प्रकरण, Pen cooperative urban bank money laundering case, Ushadev international limited bank फसवणूक प्रकरण, मोनार्क युनिव्हर्सल ग्रुप फसवणूक प्रकरण, विनोद खुटे पोंजी योजना फसवणूक प्रकरण, पीएमसी बँक घोटाळा आणि फसवणूक तसंच खंडणीशी संबंधित अनेक प्रकरणांची कागदपत्र आणि फाईल्स ईडीच्या या कार्यालयात आहेत. दरम्यान ईडी कार्यालय असलेल्या कैसरे हिंद इमारतीला लागलेल्या आगीचं नेमकं कारण स्पष्ट नाहीये, त्याबाबतचा तपास सुरू आहे. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.